Nashik महानगरपालिकेमध्ये भाजपनं खोटी आश्वासनं देऊन जनतेची फसवणूक केली. याच भाजपनं Nashik महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर ठेकेदारी आणून आउटसोर्सिंगच्या नावाखाली ठेकेदारी पद्धत सुरू केली. यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात असून यामुळे कर भरण्याच्या नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी होऊन Nashik शहराचा विकास खुंटलेला आहे. याच भाजप सत्ताधाऱ्यांनी आउटसोर्सिंग ठेकेदारी करून जनतेच्या पैशांची लूटमार चालवलेली आहे. तसंच ठेकेदार पोचण्याचं कामही केलं जात असून यात मनपातील काही अधिकारीही सामील असून हेच अधिकारी ठेकेदारांनाही प्रोत्साहन देत आहेत अशी शंका उपस्थित केली जात आहे. ठेकेदाराच्या नावाखाली आउटसोर्सिंग ठेकेदारी केली जात असताना त्वरित ही रद्द करून भ्रष्टाचारी ठेक्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी आणि स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध करून द्यावा ही विनंती निवेदनामध्ये करण्यात आली आहे. अन्यथा पक्षातर्फे तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
Nashik महानगरपालिकेमध्ये जो आउटसोर्सिंगचा सध्या जो सुळसुळाट झाला आहे त्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाने आंदोलन करायचं ठरवलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आमचे सर्व पदाधिकारी महानगरपालिकेमध्ये आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आणि इथं आंदोलन आंदोलन करण्यासाठी जमलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये आज सर्व जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये ठेकेदार पद्धत सुरू झालेली आहे आणि त्या ठेकेदारीमुळे महानगरपालिका ठेकेदारांना आंदण दिली का काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. परवाच्या दिवशी एका घंटागाडीच्या ॲक्सिडेंटमध्ये सातपूरला एक तरुण मुलगी त्याच्यामध्ये खलास झाली. तर ते जे काही आज घंटागाड्या ज्या दिलेल्या आहेत ठेकेदारांना त्याचं कुठलंही मेंटेनन्स ठेकेदार करत नसल्यामुळे तो ॲक्सिडेंट झाला आणि त्या घरातली करती मुलगी परवाच्या दिवशी सातपूरला खलास झाली. असेच प्रकार संपूर्णपणे महानगरपालिकेमध्ये चालू आहे. तुम्ही जर सकाळच्या वेळेला महानगरपालिकेमध्ये गेलात तर महानगरपालिकेच्या प्रत्येक डिपार्टमेंटला तुम्हाला ठेकेदार बसलेले दिसतील. म्हणजे सामान्य माणसाला सकाळच्या वेळेला महानगरपालिकेमध्ये बंदी आहे, परंतु ठेकेदार हा सर्रासपणे महानगरपालिकेमध्ये बसलेला असतो आणि हा संपूर्ण कारभार हा ठेकेदाराच्या ताब्यात दिलेला आहे. तसंच इतर जे काही डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटमध्ये मग तो गार्डन विभाग असेल किंवा वॉलमनचा ठेका असेल, ड्रायव्हरचा ठेका असेल, हे सर्व ठेके दिल्या गेलेले आहेत आणि त्यामुळं महानगरपालिकेचा कारभार हा कालांतराने हा संपूर्ण ठेकेदारांच्या ताब्यात जाणार आहे. आज एक नवीन डॉकेट महानगरपालिकेने तयार केलेले, प्रशासनाने तयार केलेले, ते म्हणजे घरपट्टी आणि पाणीपट्टीचं आउटसोर्सिंग. तर ते डॉकेटसुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा पद्धतीने वसुलीचा ठेका हा दिला गेलेला नाही आहे. म्हणजे वसुली देताना संपूर्ण अधिकारसुद्धा त्या ठेकेदाराला दिलेला आहे.
पेण महापालिका किंवा नवी मुंबई महापालिकेमध्ये वसुली फक्त घरपट्टी आणि पाणीपट्टीची दिलेली आहे, परंतु इतर सर्व अधिकार हे महानगरपालिकेने ताब्यात ठेवलेले आहेत. Nashik महापालिकेमध्ये जे काही डॉकेट तयार केलेले आहे हे डॉकेट अतिशय घातक असं डॉकेट यांनी तयार केलेले आहे आणि संपूर्ण अधिकार हे विशिष्ट ठेकेदाराला समोर ठेवून आणि ते डॉकेट तयार केलेले आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी जो ठेकेदार मुंबईवरून Nashik ला येऊन त्यांनी संपूर्ण महापालिकेचा ताबा घेतला होता, इथल्या Nashik शहरामधले जे काही गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार त्यांनी सर्व आपल्या ठेक्यासाठी वापरले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी वसुली केली होती. त्याच पद्धतीने सर्व क्रिमिनल्स त्या ठेकेदारांनी परत एकदा एकत्र करून आणि Nashik महापालिका लुटण्याचा घाट घातलेला आहे. घरपट्टी आणि पाणीपट्टीचं ज्या वेळेला आउटसोर्सिंग होईल त्यावेळेला सगळ्यात शेवटचा घटक गरीब माणूस हा सुद्धा त्यामध्ये भरडला जाईल, कारण की त्याच्या आकारणीचे सुद्धा अधिकार त्या ठेकेदाराला दिलेले आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने या ठेकेदारी पद्धतीला विरोध करायचा ठरवलं आहे. आम्ही याचा निषेध करतो, याचा विरोध करतो. प्रशासनाला आम्ही हे निवेदन देणार आहे. प्रशासनाने जर ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर याच्यापेक्षाही आणखीन कठोर आंदोलन काँग्रेस पक्ष केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा आम्ही प्रशासनाला देणार आहे.
या आंदोलनात काँग्रेसचे बबलू खैरे, स्वप्नील पाटील, सुरेश मारू यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.